आज आपण पत्तागोबीची भाजी न आवडणारे पण आवडीने खातील अशी भाजी कशी बनवायची ते पाहूया.
नमस्कार, मी प्रतिभा दारमवार, Da's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तेलामध्ये मोहरी, जिरं, कढीपत्ता घालून घेऊ. पातळ आणि लांब लांब चिरून घेतलेला भरपूर कांदा घालून मीडियम फ्लेमवरती परतवून घेऊ. कांदा थोडा होत आलेला आहे. यामध्ये सालं काढून पातळ लांब लांब चिरून घेतलेला गाजर घालून परतवून घेऊ. गाजर थोडा होत आलेला आहे. लांब लांब पातळ चिरून घेतलेला भरपूर पत्तागोबी घालून परतवून घेऊ. गॅसचा फ्लेम लो टू मीडियम ठेवायचा आहे. गाजर आणि पत्तागोबी मस्त वाफलेला आहे. गॅसचा फ्लेम लो करून यामध्ये भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचं कूट, मिरची पावडर, हळद, ड्राय रोस्ट धनेजिरे पावडर, चवीप्रमाणे मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मस्त टेस्टी पत्तागोबीची भाजी तयार झालेली आहे. आवडीप्रमाणे बारीक चिरलेली कोथिंबीर घालून गॅसचा फ्लेम बंद करून घेऊ. लाईक करा, शेअर करा आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.